2024च्या लोकसभा निवडणुकीत वंचितने एकूण 38 मतदारसंघांमध्ये उमेदवार उभे केले होते. या 38 मतदारसंघामध्ये वंचितला एकूण 15,66,949 मतं मिळाली आणि उरलेल्या 7 जागांवर वंचितने मविआला पाठिंबा दिला होता. वंचितने ज्या जागा लढवल्या त्या जागांच्या निकालाचे केलेले विश्लेषण अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण वंचितमुळे झालेल्या मतविभाजनाचा फटका मविआला कुठे बसला हे बघणं फार महत्त्वाचं ठरणार आहे. 2024च्या निवडणुकांमध्ये एकूण 5 जागांवर वंचितमुळे मविआचं नुकसान झाले. जर या मतदारसंघात मतविभाजन झालं नसतं तर महाराष्ट्रातलं आणि देशातलं चित्र एकदम वेगळं दिसलं असतं. कदाचित आत्ता जेवढ्या जागा मविआच्या आहेत त्यापेक्षा 5 जागा या वाढल्या असत्या. मी हे का म्हणतोय हे आपण समजून घेऊया. मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघामध्ये ठाकरे गटाच्या अमोल कीर्तीकर यांचा फक्त 48 मतांनी पराभव झालाय. अमोल कीर्तीकर यांना 4,52,596 मतं मिळाली आहेत. याच मतदारसंघात रवींद्र वायकर यांना 4,52,644 मतं मिळाली आहेत. वंचितचा परमेश्वर रणशूर यांना याच मतदारसंघामध्ये 10,052 मते मिळाली आहेत. वंचित आणि मविआ जर का एकत्र असते तर काय झालं असतं याचं चित्र स्पष्ट आहे. याच्या पुढचा मतदारसंघ येतो तो बुलढाण्याचा. बुलढाण्यामध्ये शिवसेनेच्या प्रताप जाधवांना 3,49,864 मतं पडली आहेत, तर पराभूत झालेल्या खेडकरांना 3,20,388 मतं पडली आहेत. पराभवाचा फरक आहे हा 29,479 मतांचा आणि वंचितच्या वसंतराव मगर यांना याच मतदारसंघात मतं पडली जवळपास 98,000. त्यामुळे वंचितने मविआला साथ दिली असती तर 29,000 मतांचा फरक हा सहज भरून निघाला असता आणि मविआची जागा ही बुलढाण्यात फिक्स झाली असती, पण प्रत्यक्षात तसं झालं नाही. अकोला हा तर आंबेडकरांचा बालेकिल्ला. त्या मतदारसंघात आंबेडकरांचा पुन्हा एकदा पराभव झालाय. असं असलं तरी विजयी उमेदवार अनुप धोत्रे यांना 4,57,000 मतं पडली आहेत, तर दुसऱ्या क्रमांकावर राहिलेल्या अभय पाटील यांना 4,16,000 मतं पडलेली आहेत. आंबेडकरांना पडलेली मतं आहेत 2,76,747. आंबेडकर आणि अभय पाटील हे जर का एकत्रित लढले असते तर दोघांच्या मताची बेरीज होते 7 लाख. त्यामुळे या मतदारसंघात सुद्धा मतविभाजनाचा फटका सरळ बसलाय हे स्पष्ट दिसतंय. या पुढचा मतदारसंघ येतो तो हातकणंगलेचा. या मतदारसंघात विजयी उमेदवार ठरलेले धैर्यशील माने ज्यांना होती 5,00,190 मतं. दुसऱ्या क्रमांकावर उबाठाचे सत्यजित पाटील ज्यांना पडलेत 5,06,764 मतं. मतांचा फरक आहे फक्त 23,000 मतांचा. आणि याच मतदारसंघात वंचितच्या DC Patil यांना पडलेली मते आहेत 32,696 मतं. राजू शेट्टींसारखा ताकदवान शेतकरी नेता या मतदारसंघात असून देखील मविआला हा मतदारसंघ जिंकता आला नाही, कारण त्यांना साथ नव्हती ती वंचितची. वंचितची साथ मिळाली असती तर गणित नक्कीच वेगळं दिसलं असतं. तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा.